तुमच्या भागातील बातम्या आणि अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी Maharashtra Vision Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्नित मानोरा तालुका मराठी पत्रकार परिषदेची नवीन कार्यकारिणी दिनांक 5 मे रोजी सभा घेऊन सर्वानुमते गठीत करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार देविदास पारसकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये मराठी पत्रकार परिषद मुंबईचे माजी अमरावती विभागीय सचिव जगदीश राठोड, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण ठाकरे, ज्येष्ठ पत्रकार सुदाम तायडे हे होते. तसेच मराठी पत्रकार संघाचे समस्त सदस्यगण उपस्थित होते. ही सभा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माधवराव अंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष प्रवीण ठाकरे यांनी घेतली. यावेळी सर्व सदस्यगण उपस्थित होते. या प्रसंगी सर्वप्रथम तालुका अध्यक्ष प्रवीण ठाकरे, जगदीश राठोड व कैलास चव्हाण यांनी आपले विचार व्यक्त केले. या सभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच यापूर्वी निवड झालेले तालुका अध्यक्ष प्रवीण ठाकरे यांनी सर्व सदस्यांशी चर्चा करून तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी नव्याने गठीत केली. यामध्ये कार्याध्यक्ष सुदाम तायडे, उपाध्यक्ष विजय उर्फ बंडू राठोड व श्याम हेडा, तालुका सचिव संतोष कांबळे, कोषाध्यक्ष आनंद कुळे, सहसचिव संजय जाधव, तालुका संघटक अनिल प्रधान, पंडित राठोड, अफसर शहा, बळवंत भगत, तालुका प्रसिद्धी प्रमुख संतोष इंगोले, जगदीश जाधव, प्रमोद आडे, तसेच जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी माजी विभागीय सचिव जगदीश राठोड, देविदास पारसकर, प्रवीण आडुळे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे तालुका मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार JD Khune यांची निवड करण्यात आली. तर सक्रिय सभासद इंद्रगोल राठोड, अरविंद राठोड, गौतम भगत, मनोहर राठोड, राजेंद्र दीक्षित, प्रवीण कांबळे, गजानन ढांगुलकर, मनोज आडे, श्याम हेडा, नरेश आसाव, संजय गावडे, मुंशीराम उपाध्ये, कैलास चव्हाण, गोपाल नाटकर, रवींद्र ठाकरे आदींची निवड करण्यात आली. नव्याने गठीत करण्यात आलेल्या कार्यकारिणीची घोषणा तालुका अध्यक्ष प्रवीण ठाकरे यांनी केली. कार्यक्रमाचे संचालन कैलास चव्हाण यांनी तर आभार आनंद कुळे यांनी केले. Maharashtra Vision News, Devidas पारसकरसह प्रमोद आडे, कुपटा, Washim.